नारळ फुटलेला आहे. एक रणरागिणी आपल्या समोर एका
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती.
मर्दानी आखाडा गिरगाव यांच्या आखाड्यातली छोटीशी रणरागिणी आपल्या समोर लाठीचं प्रात्यक्षिक सादर करीत आहे. अतिशय सुंदर असे वेशभूषा सादर करून शिवरायांना मानाचा मुजरा करत या प्रात्यक्षिकांना सुरुवात होत आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये या छोट्याशा रणरागिणीला प्रोत्साहन द्यायचं आहे. प्रत्येक संघाला दहा दहा मिनिटाची वेळ पाच मिनिटं आपण वाढवून दिलेला आहे. त्यांनी कृपया वेळेचे बंधन लक्षात घेऊन, वेळेची मर्यादा लक्षात घेऊन आपली जी महत्वाची कौशल्य आहेत ती इथं दाखवायची आहेत. अतिशय सुंदर असा वेशभूषेमध्ये हे दोन मावळे आपल्या समोर लाठीचे सादरीकरण करण्यासाठी आलेले आहेत. आपल्या जवळ असलेल्या गिरगाव मधील हा आखाडा क्रांतीवीर फिरंगोजी शिंदे मर्दानी आखाडा. कृपया मैदानाच्या बरोबर मध्ये येऊन खेळा. पाठीमागे पौर्णिमेचा चंद्र उगवलेला आहे आणि समोर छत्रपती शिवरायांचं तेज प्रकटलेलं आहे. त्या चंद्राच्या शीतलतेमध्ये आणि छत्रपती शिवरायांच्या तेजामध्ये त्याच शिवरायांच्या पराक्रमाने पुनीत झालेली अशी ही युद्धकला आणि त्याला साथ लाभलेली आहे रणवाद्य हलगीची. त्या हलगीच्या ठेक्यावर अतिशय सुंदर असं हे सादरीकरण आपण पाहतोय. एक युवक आणि दोन युवती आपल्या समोर विजेच्या गतीने चालणारे ह्या लाठीचे सादरीकरण आपल्या समोर सादर करीत आहेत. सामूहिक लाठी अतिशय सुंदर असं प्रात्यक्षिक, शिरवार चिरवार आणि बगलेचा वार घेऊन चारही बाजूने येणाऱ्या शत्रूला थोपवून धरत त्याचा प्रतिकार करण्यासाठी केलेली ही फेक, लाठीची फेक. कमी वेळात ती फेक संपवलेली आहे. लाठीची कैची.
सुंदर असं प्रात्यक्षिक. गती बघा, गती. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये यांना प्रोत्साहन द्यायचं. अतिशय सुंदर असं प्रात्यक्षिक. आपल्या साथीदाराला आपलं शस्त्र लागू न देता शत्रूला मात्र थेट त्याच्या मर्मावर घाव घालायचा कसा असतो त्याचा हा प्रकार लाठीची कैची. पट्टा, पट्ट्याचं प्रात्यक्षिक आपल्या समोर सादर होत आहे. या चिमुकलीला बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल की लढणं हे रक्तातला गुण आहे मराठ्यांच्या. पट्ट्याचे फेक आपण पाहतोय. चारही बाजूने येणाऱ्या शत्रूला आपल्या गोटामध्ये कसा शिरकाव करू द्यायचा नाही त्याचा हा प्रकार सामूहिक लाठी याचं सादरीकरण आपल्या समोर सादर होतंय. आपल्या राजाचं ध्वजाचं रक्षण केंद्रस्थानी ठेवून कसं करायचं आणि बाहेरून शत्रूला कसं थोपटून धरायचं त्याचा हा प्रकार सामूहिक लाठी. तलवार आणि पट्ट्याची कैची. काय जोशामध्ये हे सगळे प्रकार सुरू आहेत बघा. दोघांच्या हातामध्ये तलवार आहे, दोघांच्या हातामध्ये पट्टा आहे आणि आपल्या शस्त्र आपल्या साथीदाराला न लागता अतिशय कौशल्याने हे सगळे प्रकार आपल्या समोर सादर होत आहेत. यालाच कैची म्हणतात. शत्रूला कात्रीत कसं पकडायचं. यानंतर भाला.
भारतीय शस्त्रामधलं एक अतिशय महत्वाचं आणि आद्य शस्त्र म्हणून दंडानंतर ज्याला मान्यता येतो म्हणजे भाला. त्या भाल्याचं प्रात्यक्षिक कोणाची बिशाद आहे का अंगावर यायची? जोश बघा, त्या लाठीतली ताकद बघा. एक फटका जर अंगावर बसला तर डोक्याच्या चिंध्या झाल्याशिवाय राहणार नाहीत. असं सुंदर असं हे प्रात्यक्षिक लाठीची लढाई आपल्या समोर सादर होते. दुहेरी तलवार, हलगी हलगी हलगी. अतिशय सुंदर असं प्रात्यक्षिक आपल्या समोर दुहेरी तलवारीचे फेक सादर होते. अतिशय सुंदर असे लिंबूचे काढणी, लिंबूचा फटकाबाचा प्रात्यक्षिक आपल्या समोर सादर होत आहे. प्रत्येक लिंबूचे अगदी मध्यातूनच दोन तुकडे होत आहेत. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. छत्रपती श्री शिवाजी महाराज की.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजनती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. नमो पार्वती पते, हर हर.